एक ब्रेकिंग न्यूज येते. पुण्यामध्ये मुसळधार पावसामुळे उजनी धरणाच्या पाणीसाठ्यात प्रचंड वाढ झाली आहे. अशात उजनी धरणातून भीमा नदीपात्रामध्ये पाण्याचा विसर्ग वाढवण्यात आलाय. उजनी धरणातून नदीपात्रात 21,000 क्युसेक वेगानं पाण्याचा विसर्ग केला जातोय. दरम्यान पंढरपुरात चंद्रभागेच्या पात्रामध्ये आज संध्याकाळपर्यंत 25,000 क्युसेकनं विसर्ग केला जाणार आहे. अपडेट्स घेऊयात आमचे प्रतिनिधी भारत नागडे यांच्याकडून. भारत, मोठ्या प्रमाणात पाऊस कोसळतोय, त्यामुळे उजनी धरणातूनही विसर्ग केला जाणार आहे. भीमा नदीपात्रामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होताना दिसते.
खरं तर आषाढी यात्रेच्या तोंडावरती भीमा नदीला पंढरपुरात चंद्रभागेला पूर येऊ नये, पूरस्थिती नियंत्रणात राहावी यासाठी खरं तर प्रशासनाकडून प्रयत्न सुरू आहेत. पुणे जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणामध्ये उजनीत पाणी येत आहे आणि उजनी धरण हे जवळपास 74% अधिक भरलं आहे आणि जवळपास 103 TMC इतका पाणीसाठा उजनी धरणामध्ये झालेला आहे. त्यामुळे कालपासून खरं तर भीमा नदी पात्रामध्ये पाणी सोडण्यास सुरुवात झालेली आहे. रात्री 10,000 क्युसेक्सने विसर्ग सुरू होता. आज आता खरं तर तो 21,000 वरती वाढवण्यात आलेला आहे. त्यामुळे भीमा नदीला मोठ्या प्रमाणामध्ये पाणी येणार आहे आणि जिल्हा प्रशासनाने नदीकाठच्या सर्व गावांना सतर्क राहण्याचा इशारा दिलेला आहे. खरं तर पंढरपूरमध्ये हे आज सायंकाळपर्यंत 25 ते 30 हजार क्युसेक्सने पाणी प्रवाहित होण्याची शक्यता आहे.
ठीक ठीक
त्यामुळे पंढरपूरमध्ये 1-2 दिवसामध्ये पूरस्थिती निर्माण होण्याची देखील आता शक्यता वर्तवली जाते आहे.
ठीक, धन्यवाद भारत संपूर्ण माहितीसाठी.
पूर जावा येतो का नाही लाख लाख क्युसेक उसळ.